मी खाजगी इंग्रजी शाळेत जाणार. भवितव्य तिथंच आहे. जिल्हा परिषद मराठी शाळेत काय कमी आहे? इंग्रजीतून शिकल्यावर मोठ्या नोकऱ्या मिळतात. पण ज्ञान हे भाषेवर नाही, समजुतीवर असतं. मराठीत राहशील तर लोकलच राहशील. मुळं मजबूत असतील तर झाड उंचच होतं. अहो सर, तुम्हीच सांगा याला समजावून. तेव्हापासून उगाच जिल्हा परिषद मराठी शाळा शाळा करतोय.
अरे, भाषा कुठलीही असो, विचार मोठा हवा. मी मराठीतूनच शिकून इंजिनियर झालो. माध्यम नव्हे तर मेहनत महत्वाची. समजलं का आता? आणि समजलं नसेल तर पुढचा हा दोन मिनिटांचा व्हिडिओ पूर्ण पहा.
हो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.